नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, एका आमच्या स सबस्क्रायबरनं आम्हाला एक कमेंट केला की तुमचा पत्ता द्या म्हणून. तर मित्रांनो, पत्ता तर तुम्हाला मिळून जाईल, पत्ता पण मिळेल, आमचा नंबर पण मिळेल आणि आमची फुल डिटेल पण मिळेल. तुम्हाला इथं फॉर्म बघण्यासाठी तो पण चान्स देऊ आम्ही. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये अट एकच आहे की आमच्याकडे पक्षी थोडे कमी आहेत आणि दुसरी अट म्हणजे कशी आहे की आपले जेव्हा पा म्हणजे पाचशे सबस्क्रायबर कंप्लीट होतील तेव्हा आम्ही तुम्हाला आपला ॲड्रेस आणि आमचा नंबर आणि आमचा चेहरा पण रिव्हील करून घेऊ आपण, त्याला आपण फेस रिव्हील म्हणतो. आम्ही तुम्हाला सगळे दाखवून देऊन. त्याच्या पहिल्यांदाच तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करा, कमेंट करा. जसं त्या दादाने आपल्याला कमेंट केलं की चांगले चांगलं कमेंट केलं, तसंच तुम्ही पण करा, कमेंट करा, लाईक करा, लागलं लागेल तर व्हिडिओ शेअर करा, आवडले तर शेअर करा आणि आम्हाला असाच सपोर्ट करत राहा. तुम्हाला काल कालच्या की परवाच्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं आम्ही, बाबा आमचे सबस्क्रायबर कंप्लीट झाले की आम्ही तुम्हाला पत्ता देऊ म्हणून. तर आम्ही आत्ताच्या व्हिडिओमध्ये आम्ही म्हणजे कालपासून किंवा आजपासून समजून घ्या, आजपासूनच आजपासूनच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला पत्ता पण देऊन राहिलो आहेत. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन आमचा पत्ता पण बघू शकता. प त्याच्यामध्ये फक्त आम्ही नंबर नाही दिला आहे. त्याच्यामध्ये एक अट आपली अशी आहे की पाचशे सबस्क्रायबर झाले की आम्ही तुम्हाला आमचा नंबर पण देऊ. त्याचं कारण म्हणजे असं की आम्हाला प्रोत्साहन मिळेल. आता मी तुम्हाला म्हटलं की पाचशे सबस्क्रायबर करून द्या तुम्ही, तुम्हाला आम्ही आमचा नंबर देऊ, आपल्या फॉर्मवर व्हिजिट पण देऊ. त्याच्या कारण आम्हाला एक म्हणजे मोटिवेशन मिळते किंवा आम तुमचा सपोर्ट असल्या असल्याच्या आम्हाला म्हणजे कळून जाते. तसंच आम्हाला सपोर्ट सपोर्ट करा आणि आम्ही काय काय खाद्य देत असतो काय नाही ते पण तुम्हाला सांगून देऊ. आणि त्याच्यामध्ये खर्च किती येऊन राहिला आहे, आम्ही किती खर्च केला सेटवर आणि किती वाचवला, पूर्ण सेटसाठी खर्च किती आला, आपल्या पक्ष्यांवर खर्च किती आला, ते आम्ही आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आणि ॲक्च्युअलमध्ये व्हिडिओमध्ये सांगणे आणि आमने सामने सांगितले ह्याच्यात फरक असते. आम्ही तुम्हाला काहीही आपला अनुभव देणार नाही, कारण की आमच्या जवळच अनुभवाला कमी आहे. तुमच्याजवळ काही अनुभव असेल तर तुम्ही आम्ही कमेंटमध्ये कळवा. आम्ही बाकींच्या म्हणजे पोल्ट्री फार फार्मिंगवाल्यांसारखी सांगत नाही की तुमच्यापेक्षा आम्हाला अनुभव आहे, तुम्ही असं करा तसं करा, असं केल्यानं हाय होईन किंवा तुम्ही एवढं लावल्या एवढे पैसे लावल्यानंतर एवढे पैसे होतील. आम्ही तसं काही सांगत नाही. आमच्याकडे जी माहिती आहे आम्ही तीच सांगणार. जी माहिती नाही आहे ते तुम्ही सांगा ना, आम्ही तुम्हाला विचारत असतो. कोणी कमेंटमध्ये सांगत नाही, तुम्ही सांगितल्या तर आम्हाला माहिती आहे. आपल्याला म्हणजे आपलं एकच ध्येय आहे की जे पोल्ट्री सेट बनवून जे तुम्हाला म्हणजे काय म्हणतात त्याला उल्लू बनवून किंवा बुद्धू बनवून जे तुमच्या तुमची फसवणूक करत आहेत किंवा तुम्हाला सांगत आहेत की हे औषध द्या, ती औषध द्या, Poultry farm केल्यानंतर मरी येते काय येते, ती तसं येत असते. आम्ही असं नाही म्हणत की बाबा नाही येत म्हणून, येत असते, पण त्याची काही काळजी घेतली पाहिजे. एका व्हिडिओमध्ये ते केव्हाच सांगणार नाही बघा. त्याचं म्हणजे कसं काय राहते, तुम्ही म्हणजे आमचे आम्हाला सपोर्ट करा, आमचे व्हिडिओ बघत राहा असे सांगितलं जाते. आम्ही तुम्हाला पूर्ण जेन्युइन माहिती देऊ. जरी तुम्हाला आमची माहिती पसंत नाही आली तर तुम्ही अनसबस्क्राईब करू शकता आणि माहिती पसंत आली तर सबस्क्राईब करून शेअर पण करू शकता. आम्ही तुम्हाला फुल आता असं तर नाही म्हणायला पाहिजेत, पण मी बोलून घेतो. आम्हाला आम्ही तुम्हाला चॅलेंज देतो की आमची माहिती जरी नाही पसंत आली तर अनसन्स अनसबस्क्राईब करू शकता किंवा आमची माहिती पसंत नाही आली तर तुम्हाला जरी आमच्यापेक्षा थोडं जास्त माहीत असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आम्ही तीच माहिती आपण देण्याचा प्रयत्न करून किंवा आम्ही आपण घडवण्याचा प्रयत्न करून. आणि जी व्यक्ती आता कमेंट करतील त्यांच्या म्हणजे आम्ही कमेंट पिक करून आणि आपल्या व्हिडिओमध्ये नाव घेऊन आम्ही आणि त्यांची माहिती खरोखर आम्ही आपल्या ऑडियन्सजवळ किंवा आपल्या व्ह्युअर्सजवळ आम्ही पाठवण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, अशा अशा प्रकारची म्हणजे बातचीत किंवा आपली माहिती द्यायची असेल किंवा घ्यायची असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्हा तुम्ही आमच्या कमेंटमध्ये काही माहिती द्या. तर मित्रांनो धन्यवाद. मित्रांनो अशीच माहिती तुम्ही देत राहा आणि आम्ही पण देत राहू.